Nandgaon Khandeshwar तालुक्यातील ग्रामपंचायत वेणी गणेशपूर येथील माजी सरपंच मोनिका कराडे व ग्रामपंचायत सदस्य प्रवीण भोयर तसेच काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते गजानन बोकडे यांनी आमदार प्रताप अडसड यांच्या विकासात्मक कार्यशैलीवर प्रभावित होऊन विश्रामगृह नांदगाव खंडेश्वर येथे आमदार प्रताप अडसड यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश केला. सविस्तर अशी की मोनिका कराडे या महाविकास आघाडीतर्फे सुमारे साडेतीन वर्षापासून वेणी गणेशपूर येथील सरपंच असताना आमदार प्रताप अडसड यांनी ऐंशी लक्ष रुपयांचा निधी वेणी गणेशपूर येथील विकासासाठी दिला असता त्यांच्या हातून गावाचा कायापालट झाला.
असो, त्या भागाचं पालकत्व आपल्याकडे असते आणि त्याच दृष्टीने मी या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी प्रयत्न केला. आणि तीच भावना वेणी गणेशपूरच्या आमच्या सरपंच मोनिकाताईची होती, त्यामध्ये असलेल्या सदस्यांची होती. ते सदस्य भारतीय जनता पक्षाचे नव्हते किंवा महायुतीचे नव्हते, महाविकास आघाडीचे ते सदस्य होते, सरपंच होते. आणि तरीसुद्धा गावाची गरज आणि त्या गावाला असणारा त्रास हा पाहिल्यानंतर आणि त्यांचे जे निवेदन आले त्यानंतर माहिती घेतल्यानंतर लक्षात आलं की या कामाची इथे गरज आहे. मग ते आपले सरपंच नसून सुद्धा त्या गावामध्ये कामं आम्ही टाकले. आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे भास्करराव काका तुपटकर तिथले भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, तिथले आमचे इतर पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा कधी विरोध केला नाही. त्यांनी सुद्धा हेच म्हटलं की गावाच्या विकासासाठी सरपंच कुठल्याही पक्षाचा असो, बॉडी कोणाची असो, आपण मदत केली पाहिजे. त्या दृष्टीनं गावातल्या भाजपच्या सहकाऱ्यांचंही नेत्यांचंही सुद्धा सहकार्य लाभलं. या उलट त्या गावाचा विकास होत असताना काँग्रेसची आणि उबाठा गटाचीच तिथे बॉडी असताना तिथल्याच लोकांना मात्र ते आवडलं नाही. हे अत्यंत दुःखदायक आहे. की आपल्या भागाचा विकास होऊन राहिला, आपल्या गावाचा विकास होऊन राहिला आणि ज्यांच्या नेतृत्वात होऊन राहिला त्याच सरपंचांवर अविश्वास आणणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. हा चुकीचा पायंडा आहे. मी याचा निषेध तर करतोच, कारण जरी त्यांनी काही टाकले असते ते कारण अत्यंत भ्रामक आणि चुकीचे आहे. तिथं जे कारण सांगितले आहे ते कारण काही कुठेही लागू नाही आहे. ते सगळ्या सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळे कामं होत त्या गावामध्ये गेले आहे आणि गावाचा विकास होत असताना या पद्धतीनं आपल्याच पदाधिकाऱ्यांना, आपल्या सरपंचांना त्या पदावरून काढणं आणि चुकीच्या विकास होत असताना काढणं, हे तर मी पहिल्यांदा म्हणलो, गावात विकास करून राहिले म्हणून त्या पदावरून उतरवणं केवळ फक्त त्या त्या भूमिपूजनाला उपस्थित होत्या म्हणून. आता गावाच्या सरपंच आहे आणि कुठल्याही गावातला सरपंच म्हटला की त्या गावाच्या विकासात्मक काम असताना आणि ज्या लोकप्रतिनिधींनी ते कामं दिले, आमदारांनी दिले, त्यांच्या निमंत्रणावरून किंवा त्यां सरपंचाच्या निमंत्रणावरून आम्ही तिथे गेलो किंवा आमच्या निमंत्रणावरून त्या तिथे आल्या, पण विकासाच्या कामासाठी आल्या. त्या कुठल्याही राजकीय कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती कधीही नव्हती. भारतीय जनता पक्षाचा कुठलाही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमात जर त्या उपस्थित असत्या तर त्यांच्यावर आरोप करणं एक वेळ मी समजू शकलो असतो, पण विकासात्मक कामासाठी त्या तिथे उपस्थित राहिल्या, भूमिपूजनाला उपस्थित राहिल्या म्हणून केवळ त्यांच्यावर या पद्धतीनं जो आघात झाला तो अत्यंत निषेधार्ह आहे. आणि मी भारतीय जनता पक्षामध्ये तर त्यांचं स्वागत करतोच, पण हा एक वेणी गणेशपूरचा प्रश्न नाही आहे. अशा अनेक ग्रामपंचायती आहेत ज्या काँग्रेसच्या आहेत, ज्या इतर पक्षांच्या, इतर विचारांच्या आहेत, तिथंही आम्ही मोठ्या प्रमाणात निधी टाकून राहिलो आहे, जे आजपर्यंत झालं नाही. मागच्या पंधरा वर्षात हे लोकप्रतिनिधी होते, परंतु या अशा ज्या ग्रामपंचायती जिथं भाजपच्या ग्रामपंचायता होत्या तिथं एक रुपयाचाही निधी न टाकण्याचंच काम यांनी त्यांच्या पूर्ण कारकिर्दीत केलं आणि त्याच पद्धतीनं मीही काम करावं असं कदाचित त्यांना अपेक्षित असेल, पण लोकशाहीला ते अभिप्रेत नाही आहे. ज्या राज्यघटनेचा ते वारंवार उल्लेख करतात, त्यांचे मोठे नेते उल्लेख करतात की राज्यघटनेचं असं होऊन राहिलं, तसं होऊन राहिलं, पायदळी तुडवल्या चालली, पण यांच्याच हातून पंधरा वर्ष राज्यघटना पायदळी तुडवल्या गेली. आपण ज्या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत त्या भागाचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे विसरून फक्त माझ्या पक्षाचे जिथं सरपंच आहे तिथंच मी काम केली, या ही जी भूमिका त्यांनी पंधरा वर्षे वापरली, जिथं मला जास्त मतं मिळाले तिथंच मी काम करेन, ही जी भूमिका होती त्याला कुठेतरी बाजूला ठेवून आम्ही लोकशाही पद्धतीनं, राज्यघटनेच्या पद्धतीनं या भागाचं मी काम करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यातून जिथं काँग्रेसचे असतील, इतर गटांचे सरपंच असतील तिथंही काम केलं, जिथं मला मतं मिळाले नाही तिथेही मी काम केलं. आणि एका अर्थानं राज्यघटना ही आपल्या देशाची दिशा देणारी सर्वोच्च आमची गीता आहे असं म्हटलं तरी आपल्याला काही वावगं ठरणार नाही. तिचं अनुपालन करत आम्ही हे काम करत आहोत. मात्र यांना ते पटत नाही आणि त्या विरोधात जाऊन यांनी आपल्या सरपंचांवरच, स्वतःच्या सरपंचावर अविश्वास आणला, यावरून त्यांची मानसिकता लक्षात येते असं मी आजच्या प्रसंगी सांगेन. भारतीय जनता पक्षामध्ये यांनी जो प्रवेश घेतला त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि भविष्यात त्यांना कुठलीही अडचण येणार नाही हे सुद्धा या प्रसंगी आश्वस्त करतो.
गणेशपूर येथील सरपंच असताना आमदार प्रताप अडसड यांनी ऐंशी लक्ष रुपयांचा निधी वेणी गणेशपूर येथील विकासासाठी दिला असता त्यांच्या हातून गावाचा कायापालट झाला. त्यामुळे विरोधी पक्षाचे माजी आमदार यांचा त्याला विरोध असल्याचे दिसून आले. म्हणून आमच्यावर सात विरुद्ध दोन असा अविश्वास ठराव संमत केला आणि मला पदावरून पायउतार केले. पुढे बोलताना महाविकास आघाडीच्या मोनिका कराडे तसेच काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते.
महाविकास आघाडीमधून नऊ सदस्य ग्रामपंचायतला निवडून आले. त्यानंतर ओबीसी कॅटेगरीनुसार मी मोनिका निलेश कराडे ग्रामपंचायतला सरपंच म्हणून पदावर पदावर विराजमान होती. त्या त्यानंतर जे आपल्या इथे माझी आजी आमदार आहे प्रतापदादा अडसड यांनी माझ्या लेटरपॅडनुसार मी जे कामाची मागणी केली या लेटरपॅडनुसार ऐंशी लाखाचे कामं वेणी गणेशपूरला दिले. या याचं कुठेतरी आजी माजी आमदारांना माझ्याविषयी ग्रह निर्माण झाला की नाही, मी उद्घाटनाला का गेली, पण मी सरपंच या नात्याने मला गावाच्या विकासात्मक कामासाठी सरपंच या नात्याने मी उद्घाटनाला गेली, मी पक्ष पाहिला नाही, हे माझ्या आमदाराला कुठेतरी दुखावलं गेलं, म्हणून माझ्यावर अविश्वासाचा ठराव पारित केला.
आम्हाला राहायचेच नाही, म्हणून आम्ही आमदार प्रताप अडसड यांच्यावर विश्वास ठेवून विश्रामगृह नांदगाव खंडेश्वर येथे अधिकृत पक्ष प्रवेश केला. या प्रसंगी उपस्थित तालुकाध्यक्ष अनिकेत ठाकरे, श्रीकृष्ण दहातोंडे, भास्करराव तुपट, निलेश कराडे, गजानन बोकडे, संजय पोबडे, योगेश खंडाळ, प्रशांत मुरादे तसेच धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे संपर्क प्रमुख बनसोड, संघटक विलास धांडे, शहर प्रमुख मनोज जैन यांच्या समक्ष पक्षप्रवेश करण्यात आला. पुरुषोत्तम
मी उबाठा गटामधून निवडून आली आणि त्यावेळेस महाविकास आघाडी असताना तीन सदस्य आमच्या विरोधात गेले, पण उबाठा गटाचे सगळे सदस्य माझ्यासोबत हजर होते, सोबत होती त्यांची माझ्यासोबत. पण यामागे काहीतरी जे स्थानिक लीडर आहे गावचे, त्यांचा यामागे बराच मोठा हेतू होता की मी विकास करून राहिली, विकास कामही आणले नाही पाहिजे, याकरता त्यांचाही हात आहे माझ्यावर अविश्वास आणण्याचा.
दांडगे, vidarbha news, Nandgaon Khandeshwar. Amol.